रेल्वे कृती समितीची जी आत्ता काल एक रेल्वे स्टेशन बार्शी नाक्यावर व्हावं याच्यासाठी बैठक झाली, त्यांनी एक समिती स्थापन केली. त्या बैठकीमध्ये मागच्या आठ दिवसापूर्वी पण ती समिती स्थापन केली, आठ दिवसापूर्वी पण बैठक झाली, त्यांनी मला निमंत्रित केलेलं म्हणून मी आज आलो. आणि त्याच्यामध्ये त्यांची मागणी अशी आहे की बार्शी नाक्यावर बार्शी नाक्यावर ते एक नवीन थांबा पाहिजे आणि तिथं बार्शी नाक्यावरचा जे पहिला थांबा होता ते झालंय, बरंच काय काय झालंय, पण तिथं ते राहिलेलं आहे की म्हणजे थांबा दुसरीकडे घ्या किंवा दुसरीकडे स्टेशन केलं, त्याच्यामुळे तिथं त्यांचं मागणी की आम्हाला एक नवीन तिथं थांबा पाहिजे. तर त्याच्यासाठी मी हे पाठपुरावा करून तो नवीन थांबा देण्यासाठी प्रयत्न करणार.
बाप्पा, देशमुख हत्या प्रकरणात दररोज नवीन नवीन सीसीटीव्ही व्हिडिओ येत आहेत, तुम्ही पाहिला असेल. आज तांदळे यांचा एक व्हिडिओ, त्याच्यामधून ब्लँकेट विकत घेताना तो व्हिडिओमध्ये दिसत आहे आणि वाल्मिकांनाचा देखील एक व्हिडिओ जे ते इथंच होते बीडमध्ये, तीस तारखेचा व्हिडिओ. या संपूर्ण घटनेवरती तुम्ही काय सांगाल?
बघा, हे देशमुख संतोषजी अण्णा यांचं अपहरण झालं, अपहरण करून त्यांचा टॉर्चर करून करून निर्घृण असा खून केला, याचं समर्थन कुणी करत नाही असं सर्वजण म्हणतात, पण याच्या मारेकऱ्याला न्याय मिळाला पाहिजे ही जी माझी पहिल्या दिवसापासून जी भूमिका आहे ती आजही त्याच पद्धतीने आम्ही काम करतोय. याच्यामध्ये मी पहिल्याच बाईटमध्ये सांगितलेलं याच्यातला मास्टरमाइंड सापडला पाहिजे. परत त्याच्यानंतर जशी जशी वेळ येईल तसं मी सांगितलं की या मारेकऱ्यांना ज्यांनी ज्यांनी कुणी साथ दिली पहिल्या दिवसापासून, म्हणजे ह्याचा कट रचनेपासून, धाब्यावर बसण्यापासून, जेवण करण्यापासून, यांना पळून जाण्यापासून, आणि एवढंच नाही तर जेलमध्ये सामान पुरवण्यापासून, म्हणजे जेलमध्ये किंवा पोलीस कस्टडीमध्ये असताना पोलीस कस्टडीमध्ये हे गेले कसे, हा सुद्धा सर्वात महत्त्वाचा विषय आहे. की ज्या दिवशी केसचं फुटेज येतं या केसच्या फुटेजमध्ये सुद्धा तो व्यक्ती दिसतोय जो आता रथ घेऊन गेलेला दिसतोय तो, मग तो कटामध्ये का नव्हता, मग त्याला सह आरोपी आणखी पोलिसांनी का केलं नाही? मी बघा बोललेलो पहिल्या दिवशी की ज्या गाडी त्या आरोपी सीडी सीआयडीच्या कार्यालयात गेला ती गाडी कुणाची आहे किंवा कुठल्या ह्याच्यात होती, तर ते म्हणे नाही, तिथं विचारलं गेलं त्या माणसाला तर ती मी माझ्या गाडीतून आले नाही असं सांगितलं. पुन्हा सांगितलं की मला हात केला, पिक्चरची स्टोरी लावली गेली, पिक्चरच्या स्टोरीवरून बोललं गेलं, पिक्चरसारखी स्टोरी लावली आणि पुन्हा आता ती गाडी जप्त केली जाते. मग एवढं सगळं जर आहे तर या सगळ्या गोष्टीच्या सुद्धा कुठंतरी खोलात जाणं गरजेचं आहे आणि या खोलात जाऊन सर्वांवर ज्यांनी ज्यांनी याच्यात दोषी आहेत त्यांच्यावर सह आरोपी करून याच्यावर गुन्हे, पाटील नावाचा बी आणखी याला सह आरोपी केला नाही, एक आरोपी सापडत नाही. पोलीस यंत्रणेवर संशय घ्यायसारखा. आता काल त्या बल्लाळ नावाच्या त्यांचे सुद्धा काय काय झाले ते बल्लाळ तर मागं पुढंच आहेत कंटिन्यू. मग या बल्लाळ साहेबांचं सुद्धा एक वैयक्तिक व्हिडिओ सुद्धा म्हणजे ऑडिओ क्लिप सुद्धा माझ्याकडे आली आणि त्याच्यानंतर त्याचं परत आता ऑडिओ आहे सगळे. एवढं जर असेल की बल्लाळांचं सुद्धा तर या सर्व गोष्टी यांना सुद्धा एस पी साहेब आता आम्हाला वाटलं की खूप चांगले आहेत, आता एस पी साहेबांनी सुद्धा बीड जिल्ह्यात बघितलं पाहिजे की काय चाललंय. तुम्ही आता बरेच महिना दोन महिने झाला स्थिरावला असताल ना एस पी साहेब, तर मग आता तुम्ही या लोकांवर कारवाई करा. कमीत कमी इथले पोलीस स्टेशनचे अधिकारी तुम्ही बदलणार कधी आहात, किंवा या ज्या पोलीस स्टेशनला जे आहेत त्यांनाच ठेवणार आहे, तुम्ही काय बघणार नाही, तर मग नेमकं कसं होणार आहे हे सुद्धा महत्त्वाचा विषय.
पप्पा, सध्या वाल्मिकांना जे उपचार सुरू आहेत त्याच्याकडे तुम्ही कसं पाहता? ते आयुष्य
नाही बघा, आता मी काय बघायला, मी काय डॉक्टर नाही, मी आम कॉमन मॅन आहे. पण हे करत असताना मला त्या डॉक्टर राऊत साहेबांना एक विनंती करायची आहे की राऊत साहेब, तुम्ही यांना रात्री दोन वाजता ॲडमिट केलं, आता त्याच्या दुसऱ्या दिवशी तुम्ही त्यांना I C यूमध्ये शिफ्ट केलं, नेमका त्यांना आजार झालाय काय? आणि ज्या दिवशी न्यायालयीन कोठडी मिळती त्याच दिवशी कसं दुखते हो? बरं दुखतंय मान्य आहे, आता आजारावर कोणाच्या कसं बोलू आपण, आरोपी याची काही, मग ही स्टोरी कोण बनवतंय? राऊत साहेब, या सगळ्या प्रकरणाची सी I D चौकशी व्हावा म्हणून मी मागणी करतोय. मानव हक्क अभियानचं सुद्धा आजच पत्र इथल्या C I D D I जीला सगळ्यांना आलेले आहेत, पुणे सी I डीला आहे आणि तुमच्या ह्यांना डी I जी औरंगाबाद संभाजीनगरला पण आलेलं आहे. आणि याच्यात सुद्धा त्यांनी सांगितलं की वस्तुनिष्ठ अहवाल घेऊन आम्हाला लवकरात लवकर या. मग याच्यानंतर राऊत साहेबांची चौकशी होणार नाही असं थोडंच होणार आहे, ते सुद्धा आम्ही सोडणार नाही. या गुन्ह्याला माफीच नाही. याच्या जे जे कुणी दोषी असतील त्यांच्या सर्वांच्या चौकशा झाल्या पाहिजे. अहो एक एक व्हिडिओ आहे का, कुठल्या मुलाचा व्हिडिओ येतोय, कुणाचा व्हिडिओ, आणखी माझ्याकडे मी प्रेस घेणार आहे उद्या दोन दिवसात, त्या प्रेसमध्ये आणखी बरंच काही उघडं करेल. खूप खूप धन्यवाद.
बप्पा बप्पा अ, तुमच्या पक्षाचे आष्टी विधानसभेचे जे प्रमुख आहेत राम खाडे, अ, राम खाडेंनी आरोप केला की सुरेश धस यांच्याकडनं माझ्या जीवाला धोका आहे. त्यांनी मुख्यमंत्री फडणवीसांकडे तक्रार देखील केलेली आहे.
नाही तसं असेल तर त्यांनी मला काय आणखी बोललेलं नाही, पण त्यांनी तक्रार केलेली आहे तुम्ही म्हणताय तर त्यांच्या जीवाला तसा धोका असेल किंवा आतापर्यंत त्यांचे काय काय विषय आहेत ते मला ते म्हणजे कधी काय झालंय किंवा त्यांचं काय बोलणं झालंय, त्यांच्याकडून काय असेल त्यांना वाटतं म्हणून त्यांनी केलेले असेल ना. आता मी त्यांचं मी कसं बोलू शकतो, त्यांनाच विचारलं पाहिजे की तुम्हाला कसा धोका आहे म्हणून. जर त्यांनी माझ्याशी बोलले असते तर मी सांगितलं असतं, ते माझ्याशी आणखी बोलले नाही.
तुमच्या
जर ते मला बोलले तर मी त्यांच्या बाजूने असेल.
बाप्पा, एक शेवटचा प्रश्न, पंचेचाळीस दिवस होतात या संपूर्ण घटनेला, देशमुख हत्या प्रकरणाला, या संपूर्ण तपासावरती म्हणाल किंवा जे व्हिडिओ समोर येतात त्याच्यावरती खासदार म्हणून तुमची प्रतिक्रिया काय असेल?
नाही, माझी बीड जिल्ह्याचा लोकप्रतिनिधी या नात्यानं बीड जिल्ह्याची बदनामी होती असं कोण बोलतात? बीड जिल्ह्याची बदनामी कोण करतंय? बीड जिल्हा जो हा हा आहे तो बीड जिल्ह्याबाबतीत कोण बोलतंय? आम्हाला आमच्या बीड जिल्ह्याचा अभिमान नाही, आम्हाला आमच्या बीड जिल्ह्याची इज्जत सांभाळायचं काम आमचं नाही, आम्हाला आमच्या बीड जिल्ह्याचा मान उंच झालं पाहिजे हे सुद्धा आमचं काम आहे. पण बीड जिल्ह्यामध्ये ज्या घटना घडतात कोण घडवतंय? राग कोण चोरतंय? रेती कोण चोरतंय? बलात्कार कोण करतंय? गुटके कोण? मटके कोण? आणखी बी चालू हो. एस पी साहेब आता नवीन आले ते काय करत नाही तसं कळलं, पण नेमकं आणखी बी कुठं काही काही चालू दिसतं. आणखी सुद्धा अत्याचार चालू, आणखी सुद्धा कुणाच्या तोंडातून रक्त येईपर्यंत मारलं जातंय. आणखी सुद्धा एक मी तुम्हाला दोन तीन व्हिडिओ मी तुम्हाला दाखवणार आहे. मला आज हा विषय तुम्ही अचानकली झालं, पण मला प्रेसमध्ये बोलायचं, मी प्रेस घेणारच आहे. मी जरा माझ्या कमिटीचा दौरा असल्यामुळं कमिटीच्या दौऱ्यात आठ दिवस बाहेर होतो, त्याच्यामुळं आता आजच आलोय आणि आज आल्या आल्या बीडला मला काही सांत्वनपर भेटी होत्या ते केलेले आहेत. आणि मला येणाऱ्या काळामध्ये उद्याचा दिवस प्रजासत्ताक दिनाचा दिवस आहे, हा आपल्यासाठी अभिमानाचा दिवस आहे, त्याच्यामुळे उद्याचा दिवस नाही, मी परवा सत्तावीस तारखेला शंभर टक्के प्रेस घेणार आहे. आणि प्रेसमध्ये आणखी बरंच काही जी दडलेलं आहे ते कळणार आहे. तोपर्यंत एकच, राऊत साहेब तुम्ही योग्य ते निर्णय घ्या आणि राऊत साहेब तुम्ही या आरोपींना पाठीशी घालायचं जर काम केलं तर मला वाटतंय की हे तुम्ही चांगलं करत नाहीत, तुमच्यासाठी हे चांगलं नाही.
बाप्पा, एक अत्याचाराचा विषय काढला म्हणून प्रश्न करतो. कलेक्टर ऑफिस समोर एक अ, युवती उपोषण करते, तिचा थेट आरोप आहे आमदार सुरेश धस हे आरोपींना पाठीशी घालतायत. तिने अ, आमदार अ, सुरेश धसांसोबतचे काही आरोपीचे फोटो देखील तिथं फ्लेक्सवरती लावलेले आहेत. काय भेट वगैरे देणार आहेत का? न्यायाची मागणी करणार आहेत?
नाही, मला ह्या प्रकारात काही माहिती नाही, माझे डॉक्टर काही विषय आला नाही, माहिती घेतो आणि आपल्याशी बोलतो.
भेट देणार आहेत का उपोषणाला?
मी आणखी माहितीच नाही तर भेट देण्याचं, मला आणखी माहितीच नाही, मला काय विषय हेच कळाला नाही तर मी उगाच कसं बोलू. मला बघू तर दे. मी आलोय, सांत्वन भेटी घेतली आणि बाकी सर्व करून आता इथं कृती समितीने बोलवलं, इकडे आलोय. आता आल्याच्या नंतर मी सर्व माहिती घेतो, त्याच्यानंतर बोलतो. खूप खूप.